लागतंय, नाही तर माती एका कामाला दुसऱ्याच कामाला वापरायचो आम्ही. ते म्हणले हे बघ, आपण जर दही दूध चोरायला गेलो घरी आणि गवळणी जर उठल्या आपल्या पाठीमागं पळायला लागल्या तर म्हणे हे अशी वस्त्र गाळीव माती फेकायची. आणि ते म्हणलं ते जर चष्मा घालून आली तर मग त्याचा काय उपयोग होणार आहे? ते म्हणलं हे जरा आगावच दिसतंय. म्हणलं काय नाही. मग त्यावेळेला सराटे फेकायचे. म्हणलं सराटा कसाही फेकला तरी त्याचा एक काटा एक नाही वरच असतो. मग म्हणले सराटे फेकायचे. ते म्हणलं ते जर चप्पल घालून आली तर? हे म्हणलं आता एक नाही उशीर व्हायला लागलाय, हे तर बंद कर म्हणे आता, एक नाही सगळं चला जाऊ द्या पुढं, एक नाही. मग खडा खडे म्हणले त्या मडक्याला मारून पाहिजे, मोकळं आहे का भरलेलं आहे? चला काठी नाही हात पुरले तर फोडायचं मग खायचं. चला म्हणले काय अडचण नाही. रोज चोरी करू लागले महाराज. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, एक नाही एक दोन तीन दिवस सलग चोरी केली. एक नाही कसे बरं चोरी करायचे पण कोडे बी करायचे. दारी निर्ला होता, घेऊन ताकाचा डेरा फोडलेला असायचा, दही दूध तूप लोणी खाल्लं. ताक म्हणले ताक कोण खात असतंय का? बाहेर म्हातारा झोपलेलं होतं, असं डेरा धरला ढेरीवरच फोडला महाराज. महाराज एक एक चला जाऊ दे आता, हे सगळं सांगत बसत नाही. सगळ्या गवळांनी कंटाळल्या, अवघ्या मिळून गवळणी येते बाई नंदाच्या अंगणी, जातो आम्ही गोकुळ सोडणी. एक नाही यशोदे कृष्णाशी सांगा आम्ही गोकुळी राहावे का जावे, काय करावं एक नाही. जातो म्हणल्याच्या नंतर एक नाही. ते म्हणले हे बघ तुम्ही सगळेजणी आळ घेतात त्याच्यावर, माझा कृष्णा तसा आणि कोणते आहे महाराज आपल्या मुलावर आहे की नाही, त्याच्याकडून काही होऊ द्या, ते आई मुलाचं हे करत असते. मग यशोदा बोलायला लागली सगळ्या गवळणींना, भांडाय ते सगळ्या गवळणी भांडायला येऊ लागल्या, बोलायला येऊ लागल्या, सांगायला येऊ लागल्या, सूचना द्यायला येऊ लागल्या, तुम्ही मोठे आहात, राजा आहात, तुमचं पोरग एक नाही. ते म्हणले हे पहा माझं पोरग कसं आहे मला माहित आहे. यशोदा माया त्याचं वर्णन करते, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ दिसतय गोजिरबाने, काय सांगता घराणे गे गोकुळच्या नारी. बस बस किती सगुण गुणाचं आहे आम्हाला माहित आहे, एक गवळण म्हणायला एक नाही. मग अशा गवळणी बोलायला लागल्याच्या नंतर यशोदामाया म्हणले एवढं ऐकून घेऊस तर मी माझा घरी ठेवते. कुठं? आणि कृष्णा सांगितलं, कृष्णा आता कोणाच्या घरी जायचं नाही, कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कोणाच्या जाऊ नको, दोन वाजत आले सांगते आहे की नाही, ताकीद करते, आता कोणाच्या घरी जाऊ नको, नाही जात. थांबला ऐका. आणि आईलाच म्हणायला लागला, आई मला लोणी दे.
आई म्हणली हे बघ आत्ता ताजं तयार करून देते तुला. दही मंथन करत बसलेली होती आई. गार गरम पाणी आणायला गेली. हा बाबा डेऱ्यात जाऊन बसला. गार पाणी टाकते, गरम पाणी टाकते, दह्याचं मंथन करते. उन्हामणे शिळवणे घालिता परिबाई लोणी काही येईना. घामाघूम झाले बिचारे, पण लोणीच येईना आतून वर. हा बाबा डेऱ्यात जाऊन बसला आणि लोणीवर येईन कसं? परेशान झाली. शेवटी डेऱ्यात हात घातला. या बाबा शेंडे हाताला लागली, वर काढला. कृष्णा रवी लागला असता तर म्हणलं रवीचा निर्माताच मी, ती कस काय लागन म्हणलं आपल्याला, बरोबर आहे का नाही? मग महाराज यशोदा मायाच्या लक्षात आलं. गणपती बाप्पाला नमस्कार केला. गणपती बाप्पा म्हणला आता आहे का नाही, गणपती बाप्पाला नमस्कार केल्यावर कृष्णाला वाटलं आता जर आपण खोडी केली याला कोणी किंमत देणार. एक मास देवी खोडी नाही केली. प्रचिती आली यशोदेशी हजार मोदक तयार केले, गणपती बाप्पा समोर नेऊन ठेवले. धूप धूप विसरली म्हणून कृष्णाने सांगितलं. कृष्णाने सगळे खाऊन टाकले. परत गोळाच्या नैवेद्य आणायला गेली, गणपती गायब केला. आता कान पकडला, हात वगैरे आणि कृष्णाला विचारलं, कृष्णा कुठे आहेत मोदक? देव कुठे आहे? देवाशीच पुष्य देव काय झाला? आणि हशा आले बोलायचे, अरे आकर दाखव. आणि मग असं म्हणल्याच्या नंतर आ केलं कृष्णाने आणि विश्वरूप दिसलं यशोदामायाला. यशोदामाया म्हणले आपके बस के बात हे काय आपल्या ह्याच्यातलं नाही. हा विठ्ठला विठ्ठला हा फार सामान्य नाही, हा याला इथं ठेवायचं नाही. अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात. महाराज मग सगळेजण गाया घेऊन गोपाळ रानात गेले. सगळ्या गाया चरू लागल्या, सगळ्या गाया चरलेल्या आहेत. मग महाराज एका जाग्यावरती पाणी पिऊन एक नाही रोहन करत बसलेले आहेत. तेवढ्यामध्ये हा बाबा म्हणला आता काय करायचं, मोकळा वेळ आहे आपल्याला. मग म्हणले आपण खेळ खेळू.
किती करशील रे कुरघोडी कानोबा, खेळदाव जाऊ नको रडी कानोबा, खेळदाव जाऊ नको रडी कानोबा, खेळदाव जाऊ नको रडी.